श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग, ओव्या ७६ ते १०० ll. Shri गणेशाय नमः. जैसा का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू, परी तोची रची विस्तारू त्रिभुवनाचा. असा हा मुळात ईश्वर ना कर्ता आहे, पण त्याला माया, उपाधी लावली की तोच या अवघ्या विश्वाचा विस्तारक आहे असे दिसते. आणि कर्ता ऐसे म्हणिपे, तरी कवणे कर्मी न शिंपे, जे हातु पावे न लिंपे उदास वृत्तीचा. आणि जर त्याला कर्ता आहे असे म्हणावे तर तो कर्ता नसतो. त्याची कर्माबद्दलची उदासीन भावनाच त्या कर्मस्पर्शापासून दूर ठेवते. योगनिद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळू न पडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारी भले. अशा योगी पुरुषाची योगनिद्रा भंग पावत नाही, त्याचे अकर्तेपणाची घडी मोडत नाही, पण तो पंचमहाभूतांचे अनेक समुदाय उत्तम प्रकारे उभे करतो. जगाच्या जीवी आहे, परी कवणाचा कही नोहे, जगची हे होय जाये, तो शुद्धीही नेणे. तो ईश्वर खरं म्हणजे सर्व प्राणीमात्रांच्या ठायी भरलेला आहे, पण त्याला कोणाचीच केव्हाही आसक्ती नसते. त्याने हे जग उत्पन्न केले म्हणून त्याला हर्षही नसतो किंवा उद्या सकल विश्व लयास गेले तरी त्याला त्याचा खेदही नसतो. पाप पुण्ये अशेषे पासींची असतू न देखे, आणि साक्षीही होऊ न ठके येरी गोठी कायसी. त्याच्या जवळ असलेल्या पापपुण्यास तो पाहत नाही फार काय, पण तो साधा त्याला साक्षीभूत पण नसतो, मग दुसऱ्या इतर गोष्टीबद्दल ते काय विचारावे. पै मूर्तीचेनि मेळे, तो मूर्तची होऊनी खेळे, परी अमूर्तपण न मैळे दादुल्याचे. जेव्हा तो या जगत्कल्याणासाठी अवतार घेतो, देहरूप धारण करतो, तो या जगात सर्वांबरोबर उठतो, बसतो, खातो, पितो, त्यांच्यात वावरतो, परंतु इतके केले तरी तो त्या ईश्वराचे निराकारणपण सोडत नाही. तो सृजी पाळी संहरी ऐसे बोलती जे चराचरी, ते अज्ञान गा अवधारी पंडुकुमरा. असे असताना तोच ह्या सृष्टीची उत्पत्ती, संगोपन आणि संहार करतो असे जे लोक म्हणतात ना, ते शुद्ध त्यांचे अज्ञान आहे.
ते अज्ञान जै समूळ तुटे, तै भ्रांतींचे मसैरे फिटे, मग अकर्तृत्व प्रगटे ईश्वराचे. ते अज्ञान जेव्हा समूळ नष्ट होते तेव्हा भ्रम, भ्रांती, काळोख दूर होतो आणि मगच त्या परमात्म्याचे खरे अकर्तेपण समजून येते. एथ ईश्वरू एक अकर्ता, ऐसे मानले जरी चित्ता, तरी तोची मी हे स्वभावता आदीची आहे. तो ईश्वर अकर्ता आहे की कर्ता हे नीट कळले, तो कर्ता आहे हा निश्चय झाला की मग जर तो ईश्वर म्हणजेच मी आहे, तर त्याचप्रमाणे मी पण सर्व कर्मांचा अकर्ताच नाही का, हे गोड ज्ञान कळून येते. ऐसेनि विवेके उदो चित्ता, त्यासी भेदू कैचा त्रिजगती, देखे आपुलिया प्रतीती जगची मुक्त. ज्याच्या मनात विवेकाचा उजेड पडला आहे त्याला मग या जगात भेद म्हणून दिसतच नाही. तो त्याच्या अनुभवावरून जग हे मुक्त आहे ही गोष्ट जाणतो. जैशी पूर्व दिशेच्या राऊळी, उदया येतांची सूर्य दिवाळी, की येरी ही दिशा तियेची काळी काळिमा नाही. हे कसे घडते तर जसे सूर्य पूर्वेस उगवला आणि प्रकाश पडला की त्या प्रकाशाने अन्य दिशा उजळून निघतात, तसेच. बुद्धी निश्चये आत्मज्ञान, ब्रह्मरूप भावी आपणा आपण, ब्रह्मा निष्ठा राखे पूर्ण, तत्परायण अहर्निशी. ज्याच्या बुद्धीचा आत्मज्ञानाविषयी निश्चय झाला आहे, जो अहम ब्रह्मास्मी म्हणजेच मीच ब्रह्म आहे असे मानतो, तो दिनरात त्या आत्मस्वरूपाशीच ऐक्य पावलेला असतो. ऐसे व्यापक ज्ञान भले, जयांचिया हृदया विकसित आले, तयांची समता दृष्टी बोले विशेषू काई. असे सर्वव्यापक ज्ञान ज्यांना लाभते त्यांची दृष्टी समदृष्टी होते, हे काय शब्दांनी सांगायला हवे का? एक आपण पांची जैसे, ते देखती विश्व तैसे, हे बोलणे कायसे नवलू एथ. असा पुरुष हा स्वतःला आणि त्याच्याप्रमाणेच सकल विश्वालाही ईश्वरस्वरूपच मानत असतो, यात आश्चर्य ते काय?
परी दैव जैसे कवतिके कहींची दैन्य न देखे का विवेकू हा नोळखे भ्रांती ते जेवी. ज्याप्रमाणे भाग्य हे चुकूनसुद्धा दारिद्र्याचा अनुभव घेत नाही किंवा ज्याच्या विचाराला भ्रमाची ओळखसुद्धा नसते. ना तरी अंधकाराची वाणी जैसा सूर्ये न देखे स्वप्नी अमृत नायके काणी मृत्यू कथा. सूर्य जसा स्वप्नातही अंधकाराचे रूप पाहत नाही किंवा अमृताच्या कानावर कधी मृत्यूची वार्ता येत नाही. हे असो संतापू कैसा चंद्र न स्मरे जैसा भूती भेदू नेणती तैसा ज्ञानिये ते. चंद्र जसा उष्मा उष्णता काय हे जाणत नाही, त्याप्रमाणे जो पूर्ण आत्मज्ञानी आहे असा योगी पुरुष हा कोणाही प्राणीमात्रात भेद करत नाही. सर्वांमध्ये तो नेहमी साक्षीत्वाने त्या एका परमात्म्यास पाहत असतो. मग हा मशकू हा गजू की हा श्वपचू हा द्विजू पैल इतरू हा आत्मजू हे उरले के. त्याला चिलट किंवा हत्ती, शूद्र आणि ब्राह्मण, माझा मुलगा आणि दुसऱ्याचा मुलगा ह्यांच्यात फरक करता येत नाही. तो ज्ञानी तसा भेद करत नाही, मानत नाही. ना तरी हे धेनू हे श्वान एक गुरू एक हीण हे असो कैचे स्वप्न जागतया. अद्वैत ज्ञानबोधाने जो खऱ्या अर्थाने जागा झाला आहे तो गाय आणि कुत्रा, उच्च आणि नीच अशा प्रकारचा भेद करत नाही. हा द्वैतभाव त्याच्या मनातसुद्धा जागत नाही. एथ भेदू तरी देखावा तरी अहंभाव उरला होआवा तो आधींची नाही आघवा आता विषमू काई. जिथे मीपणा आहे, अहम आहे, तिथेच हा सारा भेदभाव असतो. जर अहम नाहीसा झाला तर असा ज्ञानयोगी हा स्वतः आणि इतरांमध्ये भेद तरी कसा करणार? म्हणोनी सर्वत्र सदा सम ते आपणची अद्वय ब्रह्म हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. जो पूर्णतः ब्रह्मनिष्ठ आहे त्याची मुख्य खूण म्हणजे हीच की त्याची दृष्टी भेदभावरहित पूर्णपणे सम झालेली असते.
जिही विषये संगु न सांडिता इंद्रियां ते न दडिता परी भोगिली निसंगता कामनेविण. ज्याने विषयांचा संग टाकला नाही, इंद्रियदमन केले नाही, ज्याने निरीच्छ वृत्तीचे सर्व भोग भोगले तरीही तो मनाने मात्र पूर्ण अलिप्त आहे. जिही लोकांचेनि आधारे लौकिकेंचे व्यापारे परी सांडिले निदसुरे लौकिकु हे. जो लोकांमध्ये अगदी लोकव्यवहार करतो, पण ज्याने लोकांच्या ठिकाणी जे अन्याय असते त्याचा त्याग केला आहे, म्हणजेच तो आत्मज्ञानी आहे. जैसा जना माझी खेचरू असतुची जना नोहे गोचरू तैसा शरीरी परी संसारू नोळखे त्या ते. असे पिशाच्च हे असूनही ते दिसत नाही, त्याप्रमाणे योगी देहधारी असला तरी संसारी लोक त्याला ओळखत नाहीत. हे असू पवनाचेनि मेळे जैसे जळींची जळ लोळे ते आणिके म्हणती वेगळे कल्लोळ हे. ज्याप्रमाणे वाऱ्यामुळे उसळणाऱ्या पाण्याचा लोक लय असे म्हणतात. जय जय राम कृष्ण हरी.